नगर तालुक्यातील निमगाव वाघा येथील नवनाथ वारकरी संस्थेच्या वतीने ह ब प विठ्ठल महाराज फलके यांच्या हस्ते बाबासाहेब वाकळे यांना आदर्श महापौर पुरस्कार देत सपत्नीक सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना बाबासाहेब वाकळे यांनी शहर विकासाच्या कामाबरोबरच धार्मिकता वाढीसाठी देखील काम केले असल्याचे ह ब प विठ्ठल महाराज फलके यांनी नमूद केले. सावेडी गावामध्ये संत तुकाराम महाराज यांचे मंदिर उभे करून गेल्या पंचवीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जात आहे. तसेच सावेडी गावातील मंदिरासमोर सभामंडपाची उभारणी केली असल्यामुळे नागरिक वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत असतात, असेही त्यांनी पुढे बोलताना स्पष्ट केले. त्यामुळे समाज जोडला जात असून बाबासाहेब वाकळे यांचे समाजाप्रती सुरू असलेले कार्य कौतुकास्पद असल्याची पावतीही ह ब प विठ्ठल महाराज फलके यांनी दिली. यावेळी नवनाथ वारकरी संस्थेच्या वतीने देण्यात आलेला आदर्श महापौर पुरस्कार हा प्रेरणा देणारा असून काम करण्याची ऊर्जा वाढवणारा आहे, असे बाबासाहेब वाकळे यांनी नमूद केले. प्राप्त पुरस्कारातून आपली जबाबदारी वाढली असून आपण यापुढे चांगले काम उभे करू, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.